2025-26 हे शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यामुळे नाशिक परिक्षेत्रामधील पाचही जिल्ह्यामध्ये गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आम्ही 11 जुलैपासून सर्व शाळा, कॉलेजेस, आश्रमशाळा, खाजगी ट्युशन्स, हॉस्टेल्स या सर्वांच्या प्रतिनिधींना, मुख्याध्यापकांना, प्राचार्यांना बोलावून पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येकी माझ्या कार्यक्षेत्रात असणाऱ्या 137 पोलीस स्टेशनमध्ये ह्या सर्व त्या त्या हद्दीत राहणाऱ्या सर्व शैक्षणिक संस्थांच्या प्रमुखांना बोलावून त्यांना गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं त्यांचा सत्कार केला आणि त्यांना आम्ही आवाहन केले, विनंती केली की शाळेचे, कॉलेजचे विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने जे महत्त्वाचे संवेदनशील विषय आहेत त्या विषयाबाबत आम्ही त्यांना काही टिप्स देऊ इच्छितो, काही मार्गदर्शन करू इच्छितो, तर आम्हाला ती संधी द्यावी. त्या अनुषंगाने विषय आहेत, एक म्हणजे सायबर क्राईम आणि त्यातून कसं स्वतःला वाचवायचं, दुसरं ट्रॅफिक अवेअरनेस, तिसरा महिला सुरक्षाविषयक आणि चौथं नार्कोटिक्स ड्रग्सच्या विषयी आणि पाचवं स्पर्धा परीक्षेची माहिती, प्राथमिक माहिती. ह्या पाच विषयाच्या अनुषंगाने आम्ही सर्व मुख्याध्यापकांना आणि प्राचार्यांना आवाहन केले की आम्हाला आमच्या अधिकाऱ्यांना संधी द्या, आम्ही तुमच्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये येऊन आम्ही तुमच्या मुलांना या विषयावर काही माहिती देऊ. त्या अनुषंगाने आम्ही नाशिक परिक्षेत्रामध्ये एकूण 60 अधिकारी PSI, API दर्जाचे आणि 4 DYSPs यांना प्रशिक्षण दिलं आहे. त्यांना पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन्स ह्या पाचही विषयावर तयार करून सर्व सगळीकडे समानता किंवा एक वाक्यता असावी अशा प्रकारचं प्रेझेंटेशन्स तयार करून त्यांचं ट्रेनिंग ऑफ ट्रेनर्स आम्ही घेतलं आहे 17 जुलै रोजी आणि त्यांना ही माहिती दिली आहे की कशा प्रकारचं पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन आपण शाळामध्ये द्यायचं, शाळा आणि कॉलेजेसमध्ये. त्या अनुषंगाने आमच्या कर्तव्याला अडचण येणार नाही, बंदोबस्त आणि इतर महत्त्वाच्या गोष्टीशिवाय आणि शाळा कॉलेजेसची वेळ असे ॲडजस्ट करून त्या त्या शाळेमध्ये आमचे 60 अधिकारी त्या त्या हद्दीमध्ये जातील, ह्या विद्यार्थ्यांना या पाच महत्त्वाच्या संवेदनशील विषयावर माहिती देतील त्यांच्या अपेक्षेप्रमाणे आणि आवश्यकतेच्या वेळेप्रमाणे आणि त्यांना अवेअर करतील. माझी खात्री आहे की ह्या प्रेझेंटेशनच्या रूपामध्ये विद्यार्थ्यांना आपण ह्या विषयावर माहिती दिल्यामुळे ह्या विद्यार्थ्यांच्या स्वतःच्या बाबतीमध्ये तसेच त्यांचे घरचे लोक, पालक, शेजारी पाजारी, मित्रमैत्रिणी यामध्ये ह्या विषयावर मोठी चर्चा होईल, एक प्रकारचं विचारमंथन होईल आणि किमान ह्या 4-5 संवेदनशील विषयाबाबतीत गुन्हे घडणार नाहीत किंवा गुन्ह्याला प्रतिबंध बसायला त्याची निश्चितच मदत होईल असा माझा विश्वास आहे. हा उपक्रम आम्ही 18 जुलैपासून सुरू केला आणि गेल्या 5 दिवसामध्ये आम्ही जवळजवळ 12,500 विद्यार्थ्यांपर्यंत पोचून या विषयाबाबत माहिती दिली आहे. माझं आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन आहे, नागरिकांना, शाळेच्या प्रमुखांना, कॉलेजच्या शैक्षणिक संस्थांच्या प्रमुखांना की आपण आमच्या अधिकाऱ्यांना आपण संबंधित पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. आमचे अधिकारी आपल्याकडे येऊन अशा प्रकारची टिप्स, मार्गदर्शन किंवा पॉवरपॉईंट प्रेझेंटेशनद्वारे विद्यार्थ्यांना जागृती करतील. आणि ही व्यापक जनजागृती ही माननीय मुख्यमंत्री महोदयांचा 150 दिवसांचा जो उपक्रम आहे त्यामध्ये एक सेवेच्या रूपात आम्ही हा करत आहोत. तर त्यामुळं माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे.
किती जिल्ह्यामध्ये हे राबवले जाणार आहे?
हे 5 जिल्ह्यामध्ये नाशिक ग्रामीण, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या 5 जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवला जाईल. पुढच्या 3 महिन्यामध्ये जास्तीत जास्त शाळा कॉलेजेसचे विद्यार्थी यांच्यापर्यंत पोहोचण्याचा ह्या 5 विषयावर असा आमचा प्रयत्न राहणार आहे.